गुरुदेव दत्त. Shri Siddha एक महान योगी. सिद्ध म्हणे आपण योगी हिंडू तीर्थे भूमी स्वर्गी, प्रसिद्ध आमुचे श्री गुरु जगी, श्री नरसिंह सरस्वती विख्यात. श्री गुरुचरित्र दुसऱ्या अध्यायाच्या या 12व्या ओळीमध्ये Shri Siddha आणि सरस्वती गंगाधरांच्या पहिल्या भेटीचं गूढ वर्णन आहे. या भेटीत Shri Siddha म्हणतात, सिद्ध म्हणे आपण योगी, अशी स्वतःची सूचक ओळख सांगताना ते थेट आपल्या योगसाधनेची स्थिती सांगतात. कारण सरस्वती गंगाधर देखील सामान्य व्यक्ती नसून श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचे परमभक्त सायंदेवांचे वंशज आहेत. इथे योगी हा शब्द केवळ साधक या अर्थानं नसून देह, मन आणि काळाच्या बंधनांपलीकडे गेलेली अवस्था सूचित करतो. पुढे सिद्ध सांगतात की भूमी म्हणजे पृथ्वीवरील तीर्थक्षेत्र, तसंच स्वर्गासारख्या विविध डायमेन्शनमध्ये ते विहार करतात, अर्थात ॲस्ट्रल ट्रॅव्हल करतात. हे वर्णन श्री सिद्धांच्या अलौकिक योग सामर्थ्याचा संकेत आहे. Shri Siddha आपली ही शक्ती मिरवत नाहीत. त्यांचं हे अत्यंत सहज विधान एक रहस्य मात्र नक्की सांगतं. योगबलामुळे विविध डायमेन्शन्समध्ये संचार, तीर्थक्षेत्रांचं रक्षण आणि साधकांना मार्गदर्शन हे त्यांच्या नावाप्रमाणेच त्यांच्या सिद्धावस्थेचं लक्षण आहे. Shri Siddha हे सामान्य मानव नसून श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या आज्ञेनं पृथ्वीवर संचार करणारे महान योगी आहेत. प्रसिद्ध आमुचे श्री गुरुजगी श्री नरसिंह सरस्वती विख्यात असं सांगताना Shri Siddha आपल्या गुरुपरंपरेचा अर्थात श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू आपले गुरुदेव असल्याचा अत्यंत नम्र उल्लेख करतात. इथे गुरुपरंपरेचा आदर आणि श्री दत्तभक्तीची अखंडता स्पष्ट होते. ही पहिली भेटच सरस्वती गंगाधरांच्या जीवनाला आणि श्री गुरुचरित्र निर्मितीला दिव्य दिशा देणारी ठरली. गुरुदेव दत्त.